नमस्कार.
नमस्कार. तुमचं खूप छान मका दिसतीये, काय नवीन केलंय ह्यावेळेस?
हां, याला नवीन अ, दोन ट्रॉली शेणखत टाकल्यामुळं, हा सुरुवातीला दोन क ट ट्रॉली शेणखत टाकल्यामुळं आणि मशागत चांगली केल्यामुळं आणि स्वीट सोळा कंपनीचं बियाणं अगदी चांगल्या कंपनीचं बियाणं लावल्यामुळं एकदम मका जोमात आलेली आहे आणि तिला बेसल डोस दिला आम्ही.
सुरुवातीला, हा हा हा. हम्म. हम्म.
अ, खर्चाची बचत केली आणि खर्चाची बचत करून आम्ही एक टिंजर कंपनीचं औषध मारल्यामुळं गबाळसुद्धा अजिबात नाही.
हम्म. बेसल डोस मध्ये काय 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 वापर?
बेसल डोसमध्ये आम्ही युरिया ए- एक साडेतीनशे रुपये किमतीचा आणि सुपर दाणेदार एक अ, साडेचारशे रुपये किमतीचा, असं जवळजवळ आठशे ते साडेआठशे रुपयामध्ये जवळजवळ दोन हजार रुपये किमतीचा डोस तयार झाला आणि तो टाकल्यामुळं एकदम मका करंट घेतला.
हा. हा. हम्म. हम्म.
म्हणजे हे मका सव्वा ते सव्वा महिन्यांनी म- ल- लावल्यापासून सव्वा महिन्यांनी प पहिला बेसल डोस दिला आणि दुसरा डोस दोन महिन्यानंतर दिला आणि आता तिसरा डोस अडीच महिन्यानंतर आम्ही दहा सव्वीस सव्वीस फुगवणे कणीस फ फुगवण्यानं की पोटॅश असतं त्यात, त्या पोटॅशमुळं कणीस फुगतं आणि तो दहा सव्वीस सव्वीस एक आम्ही शंभर किलो लावलेला आहे.
ओके, किती दिवसांनी टाकायचं खत? एक डोस द्यायचा, बेसल डोस द्यायचा. हा. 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 हम्म, हम्म. हम्म. आता खर्च किती झाला आणि उत्पन्न किती निघेल?
अ, खर्च त्याला पाच ते सहा हजार रुपये खर्च झाला आणि एक चाळीस ते पन्नास हजार रुपये त्याला उत्पन्न निघू शकतं.
हा. म्हणजे किती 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 क्षेत्र आहे?
हे बत्तीस गुंठे आहे आणि बत्तीस गुंठ्यामध्ये जवळजवळ तीन ते सा सहा साडेतीन टन मका निघू शकते.
हा. अरे.